कृष्ण हरी माऊलींना सर्वांना गौरीचा नमस्कार. तर कशात सर्वांचं गौरीच्या स्वयंपाकघरामध्ये स्वागत आहे. तर आज आपण बनवतोय बालुशाही, खास दिवाळी स्पेशल बनवलेली आहे आणि एकच नंबर अशी आपली बालुशाही झालेली आहे. बालुशाही बघा किती छान आणि किती सुंदर अशी झालेली आहे. कलरसुद्धा बघा एकच नंबर असा झालेला आहे आणि आतूनसुद्धा एकच नंबर नरम अशी मस्त झालेली आहे. तर मी एक आधी फोडून दाखवली होती, आता दुसरी फोडून दाखवते मी. तर बघू शकता मी एक बालुशाही हातात घेतलेली आहे आणि छान अशी आता आपण फोडतोय. तर बघा आतली बाजू बघा किती छान अशी मस्त भिजलेली, एकदम रसरशीत अशी मस्त झालेली आहे. तर चला वेळ वाया न घालवता रेसिपीला सुरुवात करूया आणि बालुशाही कशी बनवायची ती आज आपण बघूया. ह्या पद्धतीने जर तुम्ही बालुशाही बनवली तर तुम्ही पहिल्यांदा जरी बनवत असाल तर तुमच्यावाली बालुशाही एकच नंबर येणार, एवढी छान अशी आपल्यावाली बालुशाही होणार. तर चला वेळ वाया न घालवता रेसिपीला सुरुवात करूया आणि एवढी छान अशी बालुशाही कशी बनवायची ती आपण बघूया. आपण एक वाटी मैदा घेतलेला आहे आणि तो पण एकदम फुल वाटी घेतलेला आहे. तर आपल्याला मैदा चाळून घ्यायचा आहे. तर इथे आपण मैदा एका वाटीमध्ये बाउलमध्ये चाळून घेऊया. मैदा चाळण्याची पद्धत, वाटी डायरेक्ट पालथी घालायची, अशा पद्धतीने सुजीच्या चाळणीला मैदा चाळून घ्यायचा. पटकन दिशी होतो, वेळ लागत नाही. नाही तसं बिना वाटीचा जर चाळला तर खूप वेळ लागतो. अशा पद्धतीने गाळून घ्यायचा मैदा. आता आपल्याला मैदा मळायला इथं तुम्ही पाण्याचा जरी वापर केला तरी चालेल. मी इथं दूध घेतलेलं आहे, तुम्ही पाण्यामध्ये जरी मळलं तरी काही हरकत नाही. थोडंसं आपल्याला खाता सोडा, बेकिंग सोडा घ्यायचा आहे, तो पण 2 ते 3 चिमूट असा सोडा घ्यायचा आहे थोडासा. 1 2 आणि 3 चिमूट असा आपण इथं सोडा घेतलेला आहे, बाकीचा ठेवून देऊया. आता इथं बेकिंग सोडा घातलेला आहे, छान मिक्स करून घेऊया. सोडा छान मिक्स करून झालेला आहे. आता इथे मी घेतलेलं आहे गावरान तूप, तर इथं आपल्याला थोडंसं तूप घालून घ्यायचं आहे. साधं तूप घातलं तरीही चालेल. मी आता तूप बनवलं जस्ट, त्याच्यामुळं लगेचच घेते. दुसरं तूप आहे पण ते घट्ट आहे आता जास्त. पिठाला छान तूप लावून घ्यायचं. अजून थोडं तूप घालून घेऊया. चमचे मी तूप घालून घेतलेलं आहे. आणि याची मलाई आहे ना, ती मलाई खूप छान लागते खायला. साखर घालून किंवा मलिदा जरी बनवला तरी पण छान, लहान मुलं खूप आवडीनं खातात मलिदा. साखर टाकून तसंसुद्धा खायला छान लागतं. मलिदा जर तुम्हाला माहीत नसेल मलिदा म्हणजे काय, तर मला कमेंटमध्ये कळवा, मी तुम्हाला मलिदासुद्धा बनवून दाखवेल. पिठाचा छान असा मुटकुळा तयार व्हायला लागलेला आहे. 2 चमचे दही घालून घ्यायचं इथे आपल्याला.
दहीसुद्धा छान आपल्याला मिक्स करून घ्यायचं पिठामध्ये. इथे दहीसुद्धा छान मिक्स झालेले आहे. आता आपल्याला थोडं थोडं दूध घालून पीठ मळून घ्यायचं आहे. हातावरच घ्यायचं पाण्यावानी आणि असं मळून घ्यायचं. आता इथं माझ्याकडे घरच्या गाईचं दूध असल्यामुळं दुधाची अंधाधुंदी असते. तुम्ही पाण्यामध्ये जरी मळलं तरी तुमच्यावाली बालुशाही पहिल्यांदा जरी केली तरी छान होणार. एवढी छान होणार का तुम्ही परत दुसऱ्या वेळेस करायला असं वाटलं तुम्ही कधी बनवलं आणि कधी नाही. अशा पद्धतीने एवढी छान आपल्यावाली बालुशाही होणार आहे. दही जर खूप आंबट असेल एकच चमच्याचा वापर करा किंवा अर्धा चमचा घातला तरी चालेल, पण दही इथं जर तुम्ही घातलं तर बालुशाही एकच नंबर होते. तर इथं पीठ छान असं आपल्याला मळून झालेलं आहे. जास्त त्याला जोर लावायचं नाही, मी जास्त पीठ असं मळून घेतलेलं नाही. तर बघू शकता अशा पद्धतीने पीठ आपल्याला झालेलं आहे. तर आपण 10 मिनटं त्याला झाकून ठेवून देऊया. अशा पद्धतीने झाकून ठेवलं. आपलं पीठ भिजतं तोपर्यंत आपण पाक तयार करून घेऊ. 2 वाटी साखर घ्यायची आहे, 2 वाटी पाणी घालून घेऊया. थोडं जायफळ घालून घ्यायचं आहे. गॅस चालू केलेला आहे. पाक छान असा शिजवून घ्यायचा आहे आपल्याला. इथे आपल्याला पाकाला छान अशी उकळी आलेली, आपल्याला थोडासा ऑरेंज कलर घालून घ्यायचा आहे. एक चिमूटलाही कमी असं मी इथे कलर घेतलेला आहे. छान मिक्स करून घेऊया. इथे आपल्याला पाक छान असं झालेला आहे बघा. असा घट्टसर पाक पाहिजे. ज्यावेळेस शेवटचा थेंब दमानी पडतो, खूप पण दमानी नाही, जरा थोडासा टाईम लागतो. अशा पद्धतीने पाक तयार व्हायला पाहिजे. जसं आपण गुलाबजामुनला बनवतो अशा पद्धतीने पाक तयार करून घ्यायचा आहे. तर इथं आपल्याला पाक तयार आहे. दमाने त्याच्यावरली तार तुटल्या जाते. आता गॅस बंद करूया आणि आपल्याला लगेचच आता बालुशाही तळायला घ्यायची. पाकाचं साईडला ठेवून देऊया. तेल गरम करून तळायला घेऊया. तर इथे आपल्याला पीठ छान असं भिजलेलं आहे, काढून बघूया. तर वाटीतच गेले ते, ते पीठ काढून घेऊया. छान असं भिजलं पाहिजे. तर पीठ बघा आतल्या बाजूने कसं झालेलं आहे. अशा पद्धतीने पीठ व्हायला पाहिजे. तुम्ही पहिल्यांदा जरी बनवत असाल तरी तुमच्यावाली बालुशाही एकच नंबर होणार, छान अशी होणार. आता आपल्याला याला मळायचं वगैरे काही नाही, फक्त हाताने असा गोळा तयार करून घ्यायचा आहे. असा गोळा झाल्यानंतर छोटे छोटे गोळे तयार करून घ्यायचे आपल्याला. तुम्हाला जेवढी बालुशाही बनवायची अशा पद्धतीने तुम्हाला गोळे घ्यायचे आहेत. आणि फक्त हाताचं चपटं करून आणि दोन्ही बोटाने अशा मध्यभागी छान असं गोल करून घ्यायचं. तर अशा पद्धतीने सर्व बालुशाही आपण तयार करून घेऊया. सेप वाकडा तिकडा झाला तरीही चालेल, का गोलच आला पाहिजे ना असं काही नाही की जास्त हातावर मळायचं सुद्धा नाही. आपल्याला फक्त ढिल्ल्या हाताने एकदम मोकळ्या हाताने असं गोल तयार करून घ्यायचं. गोल झाल्यानंतर अशा पद्धतीने होल पाडून घ्यायचं. वाकडा तिकडं झालं कसंही झालं तरीही चालतं.
आणि तेल एकदम आपल्याला जास्त गरम करायचं नाही. स्टार्टिंगला जर समजा तुमच्याकडून गॅस फुल राहिला तर तुम्ही पटकन दिशा असं तेल हलवून घ्यायचं, म्हणजे तेल थंड होतं थोडंफार. जास्त कडक तेल नको आहे आपल्याला, एकदम मंद आचेवर तळायचं आहे. तर आता आपण थोडंसं पीठ घालून बघूया. तर छान गोळावरती आलेला आहे, तेल छान असं तापलेलं आहे. आपण बालुशाही घालून घेऊया एकदम मंद आचेवर. अशा पद्धतीने जास्त पटकन दिशी फेस झाला नाही पाहिजे, पटकन दिशी तळलं नाही पाहिजे, तेव्हा आतली बाजू छान अशी तळल्या जाते. तर सर्व बालुशाही आपण इथे अशी जेवढी बसून तेवढी घालून घ्यायची. तर इथे एक बॅच आपण घातलेली आहे. जोपर्यंत तळून वरती येत नाही तोपर्यंत त्याला आपल्याला हात लावायचा नाही, तोपर्यंत त्याला मंद आचेवर तळू द्यायचं आहे दमाने. तर बघू शकता छान असं वरती तळून येते, ऑटोमॅटिक वर तरंगायला लागते. एक बाजू छान अशी झालेली आहे. आता आपण दुसरी बाजू पलटी करून घेऊया. तर कशी फुगून वरती येते बघा, पहिले किती बारीक होते आणि आता किती छान अशी मस्त फुगलेली आहे. माझ्या पद्धतीने आणि माझ्या ट्रिक्सने तुम्ही जर अशा पद्धतीने बालुशाही बनवली, तुम्ही पहिल्यांदा जरी बनवली तरी तुमची बालुशाही एकच नंबर होणार. तर अशा पद्धतीने तुम्ही बालुशाही बनवायची. मला पहिली बॅच तळायला 10 मिनिटं लागलेली आहेत. तर अशा पद्धतीने तुम्ही कमी गॅसवर मंद आचेवर तळायचं. तर आता दुसरी बाजू पण छान अशी आपण तळून घेऊ. दुसरी बाजू पण छान अशी झालेली आहे बघा. आता आपण काढून घेऊया. दुधामुळे आणि दह्यामुळे कलर बघा एकच नंबर असं झालेला आहे. तर कलर बघा एक नंबर आणि खूप छान असं मस्त झालेली आहे. आतून सुद्धा पाक तेवत जाणार. अशा पद्धतीने तुम्ही जर बालुशाही बनवली तर काढून घेऊया. अशी तळून झालेली आहे, काढून घेऊया. कलर बघा एकच नंबर असा कलर झालेला आहे. अशा पद्धतीने कलर व्हायला पाहिजे आणि सर्व एकसारखी तळून झालेली आहे. इथे आपल्याला लगेचच पाकामध्ये घालून घ्यायची बालुशाही. दुसरी बॅच लगेच तळायला घेऊ. तर इथं पाकात घातल्यानंतर लगेचच आपल्याला खालीवर करून घ्यायचं आहे. ही तळून होती तोपर्यंत आपण हिला भिजत ठेवून देऊया. दुसरी बॅच तळून झालेली आहे, काढून घ्यायची आहे. तर आपल्याला हे एका डिशमध्ये काढून घ्यायची आहे बालुशाही भिजलेली. दुसरी बॅच काढून आपल्याला पाकामध्ये घालून घ्यायची आहे. तर बघू शकता आपल्याला बालुशाही किती छान अशी रसरशीत झालेली आहे. आता थोडंसं आपल्याला बालुशाहीला सजवून घ्यायचं आहे. तर बघू शकता किती छान अशी आपल्याला बालुशाही तयार आहे. ह्या दिवाळीला अशा पद्धतीनेच तुम्ही बालुशाही बनवून बघा, एकच नंबर अशी झालेली आहे. आता मी एक तुम्हाला फोडून सुद्धा दाखवते. तर बघा इथे मी बालुशाही हातात घेतलेली आहे.
आणि आतूनसुद्धा बघा, आतूनसुद्धा एवढी रसरशीत झालेली आहे, एवढी छान अशी आपली बालुशाही तयार आहे. तर अशा पद्धतीने तुम्ही जर बालुशाही बनवली तर एकच नंबर तुमच्यावाली बालुशाही होणार. आणि पहिल्यांदा जरी बनवत असाल तरी तुम्हाला बालुशाही येऊन जाणार, पण हीच ट्रिक्स वापरा. जशी मी या पद्धतीने बनवली अशा पद्धतीने तुम्ही बालुशाही नक्की करून बघा. तर चला आजच्यासाठी धन्यवाद. भेटूया एका पुढच्या नवीन रेसिपीमध्ये. तोपर्यंत छान राहा, मस्त राहा आणि खुश राहा. अशा पद्धतीने बालुशाही नक्की करून बघा. तर चला आजच्यासाठी धन्यवाद. भेटूया एका पुढच्या नवीन रेसिपीमध्ये. तोपर्यंत छान राहा, मस्त राहा आणि खुश राहा. धन्यवाद.